नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काजूंच्या बा कोळींची भाजी करणार आहोत, म्हणजे recipe बनवणार आहोत. आणि ती मित्रांनो कशी बनवतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे काजूंच्या कोळीची recipe जास्त प्रमाणात केली जाते आणि काय ती खायला पण एकदम टेस्टी असते मित्रांनो. आणि आपल्याकडे आता सध्या तरी भरपूर काजू लागलेत, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपल्या बागेमध्ये भरपूर काजू लागलेत. बघा मित्रांनो, आणि आज आपण या कोळींची भाजी करणार आहोत, एकदम मस्त आहे मित्रांनो. आम्ही काजूंच्या कोळी तोडून घेतो आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बनवतात ते. आणि तुम्हाला जर का मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, आम्ही काजूंच्या कोळी तोडून घेतोय.
खूप ना.
मित्रांनो
चाकू जास्त पाजील झाला ना.
मित्रांनो काजूच्या कोळी चिरताना कधी पण अगोदर हातामध्ये पिशवी किंवा हँडग्लोव्ज वापरूनच का काजूच्या कोळी चिराव्या.
चाकू जास्त पाजील झाला.
आणि कारण मित्रांनो, काजूच्या कोळीचा चिक हाताला लागला तर फोड्या तयार होतात, म्हणजे त्याने आपल्या हाताला जखम तयार होते. त्यासाठी मित्रांनो अगोदर आपल्या आपल्या हातांच्या सेफ्टीचा विचार करावा आणि नंतरच मित्रांनो काजूंच्या कोळी चिराव्या.
त्या पाजील बघायला लागत कापात खरंच चिकन ना.
ना आपल्या कोई कापून झाल्यात हे बघा. आणि आता मित्रांनो आपण वरची त्याची सफेद साल आहे ही ती काढणार आहोत आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. हे बघा, म्हणजे जेणेकरून मित्रांनो त्यांचे तेलकटपणा निघून जाईल, त्यासाठी आपल्याला ते व्यवस्थित धुवावं लागतील. हे बघा, ही अशी साल आपण काढून टाकणार आहोत.
आणि
चला तर मित्रांनो आम्ही पटापट साल काढून घेतो आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतो.
लांब जातो नाही कामाला आणि मग आता आपली पोरा आता उपाशी कसं लावायचं? सकाळी मला सांगा नाही सोय आलं काय मेहमान झाले तर मग त्याला सांगितलं या तर येतो का आता नाही कामाला आता येणार गाडी घेऊन ये असं विचारलं. आता जमा साजर करीन. आता आपली पोर जर असल्या पाणी नाही आणला का सगळं सांगते पाणी गेली ना पाणी.
हे बघा मित्रांनो, आपल्या सर्व काही काढून झाल्यात आता. हे बघा, आता आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया.
पाणी
चिकट थोडा आहे, पिक्या धुवायला लागते, गरम पाणी करायचं होतं बरं.
Mama
मित्रांनो आपण कोई गरम पाण्यामध्ये मस्तपैकी उकळून घेतल्यात, म्हणजे जेणेकरून त्यांचा चिकटपणा निघून जाईल त्यासाठी. हे बघा, आता एकदम मस्त मित्रांनो करकरीत झाल्यात एकदम. हे बघा, त्यांचा चिकटपणा पूर्ण निघून गेला आहे. मित्रांनो काजूच्या कोळीच्या भाजीमध्ये आपल्या आवडीनुसार आपण सर्व मसाले टाकायचे आणि मित्रांनो शक्यतो कमी टाकले तर जास्त टेस्टी देते. तर मित्रांनो आम्ही पटापट टाकून घेतो सर्व मसाले.
थोडंसं वाढत चालेल गेलं का? पाणी कमी कर ना, त्यातलं पाणी कमी कर ना. मित्रांनो, ही भाजी आपण एकदम सुकी सुकीच बनवूया, जेणेकरून टेस्टी होईल शानदार. मस्त बघा.
हे बघा मित्रांनो, आपली काजूची भाजी तयार झाली आहे बघा. आणि मित्रांनो, काजूची भाजी खाण्यासाठी एक-, एकदम टेस्टी असते. हे बघा,
म्हणजे काय
हे बघा.
बरोबर आहे.